स्वामी ओम सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना आज संकष्टी चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि त्याचबरोबर आज खूप दुर्मिळ योग असा आलेला आहे, कारण आपण गणपती बाप्पाची पूजा ही मंगळवारी बुधवारी करत असतो आणि त्यातला त्यात आज आहे बुधवार आणि बुधवारी हा दिवस जो आलेला आहे, संकष्टी चतुर्थीचा जो दिवस आलेला आहे, ह्या दिवशी आपल्याला विशेष अशी गणपती बाप्पाची आजची पूजा करायची आहे. बघा, आपल्या आयुष्यात भरपूर गोष्टी चालू असतात, सुख दुःख हे सगळ्यांच्या आयुष्यात आहे. त्यातल्या त्यात जर का तुमची काही कामं अशी असतील जे अडकलेली आहे, अडथळे आहेत, अडकलेली कामं पूर्ण होत नाहीये, कुठेतरी काहीतरी गोष्ट अडकलेले पैसे आहेत किंवा अडकलेल्या काही केसेस आहेत जिथे तुमचं कुठेच काम होत नाहीये, कोणत्याच पद्धतीने ते पुढे जात नाहीये, म्हणजे आपण म्हणतो ना की स्टॉप झालंय, तिथे त्या गोष्टी पुढे सरकण्याचं काम होत नाहीये, अशा वेळेस तुम्हाला आजचा हा जो दुर्मिळ योग आहे हा खूप महत्त्वाचा आहे. कारण आजच्या दिवसाला हा योग आल्यामुळे आज जी काही सेवा तुम्ही कराल किंवा आज मी जो सांगणार आहे उपाय, तो उपाय जर का तुम्ही कराल तर तुम्हाला त्या उपायाने शंभर आणि एकशे एक टक्का लाभ होणार आहे. आता या उपायात तुम्हाला काय लाभ होणार आहे मी ते सांगते. तर तुमची अडकलेली जी कामं आहेत ती मार्गाला लागतील. कुठेतरी काहीतरी गोष्ट अडकलेली असेल किंवा कोणतं तरी काम अडकलेलं असेल, पैसे अडकलेले असतील, ते कुठेतरी सुटायला किंवा मोकळे व्हायला लागत लागत राहतील किंवा त्या गोष्टी मोकळ्या होतील. त्याचबरोबर हा जो उपाय आहे खूप साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला करायचा. जेव्हा तुम्ही कुठलंही आजची जी पूजा करणार आहात, संकष्टी चतुर्थीची जेव्हा कधी कुठली पूजा करणार आहात, त्या पूजेनंतर तुम्हाला आजची जी ही सेवा आहे ही संध्याकाळी सात वाजता रात्री तुम्हाला करायची आहे. संध्याकाळी सात वाजता तुम्हाला ही सेवा आवर्जून करायची आहे, कारण यामध्ये ह्या दिवसामध्ये किंवा ह्या सात आकड्यामध्ये आजचा असा विशेष त्यामध्ये लाभ आहे. तर यासाठी सात ज्या गोष्टी आहेत, सात गोष्टी म्हणजे सात वाजता, सात वेलची, सात वेळा, या गोष्टीला खूप महत्त्व आहे. तर तुम्हाला काय करायचं, संध्याकाळी सात वाजता तुम्हाला गणपती बाप्पाच्या समोर बसायचं आहे, हातात सात वेलची घ्यायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही आकांक्षा आहे, जी काही अपेक्षा आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. ती इच्छा सुद्धा सात वेळा सांगायची आहे. इच्छा सात वेळा सांगून झाली की ती इच्छा सात सात वेळा सांगितल्यानंतर सात वेळा ती इलायची जी आहे ती सात वेळा गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. एकदा सांगित एकदा ठेवली परत आपली इच्छा सांगायची, दुसऱ्यांदा ठेवली दुसऱ्यांदा परत ती इच्छा सांगायची, तिसऱ्यांदा ठेवली तिसऱ्यांदा परत ती इच्छा सांगायची. अशा पद्धतीने सात वेळा तुम्हाला सात इच्छा तुम सात वेळा तुम्हाला तुमची एक इच्छा ही सांगायची आहे. ही इलायची ठेवून झाली की त्यानंतर देवासमोर म्हणजे गणपती बाप्पासमोर तुपाचा एक दिवा लावायचा आहे. तिथे बसून गणपती स्तोत्राचं पठण, अथर्व शीर्षाचं पठण आणि त्याचबरोबर गणपती गायत्री मंत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. गणपती गायत्री मंत्राचं पठण खूप गरजेचं आहे, जे तुम्हाला करायचं करणं गरजेचं आहे. एकवीस वेळा त्या त्याला तुम्हाला वाचन करायचं आहे. ठीक आहे, एवढं सगळं झाल्यावर तुम्हाला तिथे बसून गणपती बाप्पासमोर आपली जी व्यथा आहे, आपली जी इच्छा आहे ती सांगून गणपती बाप्पाला सांगायचं की मला ह्या गोष्टीतून बाहेर काढ. आणि जेव्हा कधी तुम्ही ती इच्छा म्हणणार आहात, जेव्हा कधी ती इच्छा तुम्ही बोलणार आहात, तेव्हा दरवेळेस सात वेळा जय गणेश काटो कलेश, जय गणेश काटो कलेश अशा पद्धतीचा दरवेळेस तुम्हाला करायचं आहे. कारण काय होतं, कोणतंही काम होत नसेल तर त्याच्या मागे कलेश असतो किंवा त्याच्या मागे अडचण असतात, अडथळे असतात.
त्या अडथळ्यांना, त्या गोष्टींना काटण्यासाठी, संपवण्यासाठी, खत्म करण्यासाठी आपण असं म्हणणार आहे की जय गणेश काटो कलेश. कारण जो कुठला कलेश आहे तो निघून जावं आणि माझी मार्ग जी आहे ती सुरळीत व्यवस्थित होत राहावी. कोणतंही काम जेव्हा आपण करतो तेव्हा गणपती बाप्पाच्या म्हणजे पूजनाशिवाय काम आपण कधीच पूर्ण करत म्हणजे सुरू करत नाही. आणि ह्याला महत्त्व आहे, कारण गणपती बाप्पाची सेवा किंवा उपासना किंवा पूजा झाल्याशिवाय कोणतंही का काम पूर्णतत्वाला येऊ शकत नाही. त्यामुळे कधीही कोणतीही गोष्ट करत असाल ना, अगदी साधा स्वामींच्या मंत्राचा जप करताय, महालक्ष्मी मातेच्या मंत्राचा जप करताय, आधी गणपती बाप्पाचं नाव घेत जा. कोणत्याही कामाला यश येण्यासाठी किंवा कामामध्ये यश मिळण्यासाठी शंभर टक्के तुम्हाला गणपती बाप्पा हे नक्कीच मदत करणार आहेत. कधीही कोणतं शुभ कार्य असेल तर संकष्टी चतुर्थीला सुरू करावं किंवा त्या दिवशी त्याची स्थापना किंवा त्या गोष्टी सुरुवात कराव्या, कारण गणपती बाप्पाच्या आशीर्वादाशिवाय कोणतीच गोष्ट आपल्या आयुष्यात होऊ शकत नाही. ठीक आहे, तर चला आजचा हा खूप साधा सोपा उपाय मी सांगितला तुम्हाला. पण हो, एक गोष्ट राहिली की त्या वेलची ज्या आहेत त्यानंतर काय करायच्या, काढल्यानंतर आपण त्याचं काय करायचं, तर दुसऱ्या दिवशी आपण त्या वेलची ज्या आहेत त्या वेलची आपण आपल्या रोजच्या प्रसादामध्ये, चहामध्ये तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, तर ह्याच पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. किंवा तुम्हाला ह्या सात वेलची तुम्ही दुसरीकडे कुठे गणपती बाप्पाच्या मंदिरात जरी जाऊन अर्पण केल्यात तरीही चालेल. ठीक आहे, त्यामुळे ही साधी सोपी अशी सेवा सर्वांनी करायची आहे आणि गणपती बाप्पाला आपलं हे साकडं घालायचं आहे की माझी सगळी इच्छा, माझ्या मनोकामना पूर्ण करा आणि मला माझ्या आयुष्यातल्या ज्या काही अडचणी आहेत त्यातून बाहेर काढा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.